श्रावण महिना हिंदूंचा महिना, अतिशय आस्थेचा आणि पवित्र महिना. आणि या महिन्यामध्ये या हिंदूंची परंपरा आहे की तरुण मुलं, आपले हे नवयुवक पवित्र गंगेचं, पवित्र नद्यांचं पाणी घेऊन आपापल्या गावामध्ये जातात, कावड घेऊन जातात आणि त्या कावडीमधून आपल्या गावातल्या शिवशंकराला, महादेवाला अभिषेक करतात. ही कावड यात्रेची परंपरा हिंदूंची या शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज आपण बघताय की या शहराचे विधान परिषदेचे आमदार आणि भाजपाचे महामंत्री संजू भाऊ केनेकर यांच्या नेतृत्वामध्ये हजारो युवकांचा लोंढा हा श्रद्धेने, हा भावनेने, हा एकात्मतेने सगळा सद्भाव यात्रा घेऊन हा निघालेला आहे. आणि हे सगळी तरुण मुलं आपण बघताय की ज्या पद्धतीने ही या यात्रेमध्ये सामील झालेली आहेत, ही मुलं आज शिवशंकराचं हर हर महादेव म्हणत, जे हर हर महादेव म्हणून छत्रपतींनी आम्हाला स्वराज्य दिलं, त्याच हर हर महादेवचा गजर करत आपल्या मिलिटरीचे जवान ज्या वेळेला सैन्यामध्ये बाउंड्रीवर लढतात त्यावेळेस सिंदूर घडल्याशिवाय राहत नाही. अशी ही तरुण मुलं आज आस्तिकतेला, आज श्रद्धेला या श्रावण महिन्यामध्ये आपल्या खांद्यावर पवित्र नदीचं पाणी घेऊन आपल्या गावाकडे जात आहेत. मंडळी, ही या हिंदू धर्माचं सामर्थ्य आहे, हिंदू धर्माची साई सद्भावना आहे आणि ही कावड यात्रा 18 पगड जातींना एकत्र ठेवणारी, सद्भाव शिकवणारी अशी यात्रा आज आमचे तरुण तडफदार आमदार संजूभाऊ केनेकर या भारतीय जनता पार्टीचे महामंत्री, हजारो युवकांचा हा भगवा लोंढा आपण जो बघताय, हा श्रद्धेचा सगळा हा माहोल आज या छत्रपती संभाजीनगरामध्ये निर्माण झालेला आहे. बोला हर हर महादेव, हर हर महादेव, बोला जय शिवशंकर की जय.